जय महाराष्ट्र. मी prashant autade, आण्णाज shiv bhole dabeliचा मालक. माझ्या व्यवसायाची सुरुवात सांगायचं म्हणजे मी वयाच्या 12व्या वर्षापासून सुंदरबागेजवळ प्लेट धुण्यास सुरुवात केली. माझ्या घराची परिस्थिती बिकट असल्यामुळं मला हे करावं लागलं. त्यानंतर मी एका पावभाजी आणि एका पाणीपुरीच्या गाडीवर प्लेट धुवायला होतो, त्यावेळी मला 5 रुपये पगार होता. त्याच सुंदरबागेच्या लाईनला एक dabeliचं एक छोटं दुकान होतं. लास्टला मी तिथं कामाला गेलो. त्यानंतर तिथं dabeliचं सर्व काही शिकलं. त्यानंतर मी 9वीला असताना AB Kamble सरांनी मला व्यवसायासाठी कच्च्या मालासाठी AB Kamble sir मला प्रत्येकी 500 रुपये देत होते. ज्यावेळी मला अडचण येत होती सरांना मी रिक्वेस्ट करत होतो, सर मला हातोहात देत होते. पण सरांना ज्यावेळी कळालं की हा व्यवसाय करतोय, की याच्यात जिद्द आहे, त्यावेळी मला सरांनी खूप काही म्हणजे पुढच्या वाटचालीसाठी मला सरांनी सहकार्य केलं. तरी मी शाळेतनं दुपारनंतर लवकर सुट्टी करून मालाची व्यवस्था करून मी संध्याकाळी व्यवसाय करणार आणि त्यानंतर संध्याकाळी जे कलेक्शन होईल ते सरांना मी दुसऱ्या दिवशी 500 रुपये परत देत होतो. अशा प्रकारे वयाच्या 17व्या वर्षी मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली. आयुष्यात खूप अनुभव आले, काही माणसाने शिकवली, काही नशिबाने शिकवली, पण यात कोणाबद्दलही मनाचा राग न घेता मी माणसं जोडत गेलो. तर सुंदरबागेजवळ कॉलेज, शाळा, हॉस्टेल्स हे सगळं असल्यामुळे सर्वजण नाश्त्याला तिकडेच येणे, त्यामुळे कॉलेजची पोरं सगळी आपल्यापाशीच असते. त्यावेळी चव ही सगळ्यांनाच आवडत होती, सगळ्यांना म्हणजे कळालं की बाबा हा ही क्वालिटी चांगली आहे, सगळीजण नाश्त्याला येत होते. तर एक किस्सा असा झाला की अकाउंटचे सर ही स्टुडंटला सांगत होते की तुम्हाला एवढं जमत नाही, तो 1000 dabeli घालून तो एक महिन्याचा हिशोब कसा ठेवत असेल. मला ती विद्यार्थी सांगणार की ओ प्रशांत, की यांना तुम्हाला ते सरांनी आम्हाला तुमचं फॉर एक्झाम्पल दिली, म्हणजे मलाही विश्वास बसत होता, अरे हे इतपत माझं नाव कॉलेज हायस्कूलपर्यंत गेलं. शाळेत कॉलेजमध्ये कुठलाही इव्हेंट असला की हां प्रशांत हां dabeli पाहिजे, म्हणजे आपल्या dabeliशिवाय तिथं इव्हेंट होत नव्हतं. इथंपर्यंत हे सगळं चालू होतं. व्यवसाय म्हणजे व्यवस्थित चालू होता सगळा. रोज 1000 dabeli, 1500 dabeli माझ्या रोज जात होते. व्यवसाय म्हणजे ओके होता सगळं, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. तेवढ्यात corona नावाचा एक महारोग आपल्या देशात, आपल्या जगावर आला. त्यानंतर व्यवसाय तुम्हाला माहिती आहे, सगळे व्यवसाय पूर्णपणे स्टॉप झाला. पहिला सरकारनं जाहीर केलं की lockdown हे फक्त एकच दिवसाचं आहे. मग सगळे काय म्हणले, हां चला एकच दिवस lockdown आहे. पण संध्याकाळी परत मेसेज आला की 15 दिवस lockdown आहे आणि परत लोक काय म्हणले आणि एक 15 दिवस असंच बसले. पण हे थांबलं नाही, यांना घालायलाच पाहिजे. लोकांच्या लक्षात आलं नाही. त्यानंतर डायरेक्ट एक महिन्याचं lockdown पडलं. लोकांनी पैसे जेवढं पण सेविंग होतं लोकांचं पैसे संपलं.
त्यात मी पण होतोच. परिस्थिती एवढी बिकट झाली त्यावेळी लोकांची की हे कधी थांबणार, लोकांना बाहेर पडायला येत नव्हतं. कुठलीही गोष्ट असून हां, अत्यावश्यक सेवेसाठी लोकं बाहेर पडत होते, पण तो काळ होता की नाही, तो कधी थांबणार, लोकांच्या मनात भीती होती. अक्षरशः लोकं उपाशी मरणार काय, एवढी वाईट वेळ आली. तरी एक सामाजिक कार्यकर्ते इकडं तिकडं त्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्या गोष्टीला. पण त्यावेळी पैसा लोकांचा संपला, लोकांना कळायला नाही ते. त्यामुळे की नाही ह्याच्या पुढं अशा घटना घडणार, 101% घडणार, त्या तुम्हाला कळून येणार नाहीत. त्यामुळं माणसाने चार पैसे का असताना सेव्हिंग म्हणून ठेवले. तर त्यावेळची परिस्थिती जी होती खूप बिकट होती. असं वाटत नव्हतं की परत त्या व्यवसायाला परत उभारणी मिळेल किंवा नाही मिळेल. त्यात आम्हाला lockdown मध्ये भरपूर काही शिकायला मिळालं. आम्ही वाईट म्हणजे एकदम वाईट परिस्थितीतनं आपण त्या काळात आलो. माझं तर तुम्हाला सांगतो पूर्ण व्यवसाय स्टॉप होता, तरी पण ते एक मी zomato ला ॲड होतो. मला माझी चव सगळ्यांना माहीत होती, त्यामुळे मला घरापर्यंत सगळीजण येऊन नाश्ता पार्सल हे चालूच होतं. परत zomato ला असल्यामुळं मला ऑर्डर भरपूर पडत होत्या, हे सगळं झालं. पण व्यवसाय म्हटलं की कर्ज हे आहे, ते कर्ज हे वाईट नाही आहे, पण व्यवसाय चालू असला तर सर्व काही व्यवस्थित आहे. ज्यावेळी व्यवसाय स्टॉप होते त्यावेळी सगळं थांबतं, पण कर्ज कधी थांबत नाही. ते आज पण द्यायला लागणार, उद्याला पण द्यायला लागणार. तर कर्ज हे होतंच. त्यावेळी कर्जाचा पैशासाठी तगदा भरपूर लोकांनी लावला. लास्टला वैताग आला बघ की बाबा काय करायचं आता. त्यात घरची tention मध्ये, मी tention मध्ये, आणि माझं tention घरची घेऊन बसलो. एवढं tention होतं की हे कर्ज कसं फेडायचं, कारण काय सगळं स्टॉप होतं, सगळीजण पैशासाठीच मागं लागलेली. त्यानंतर म्हटलं आता व्यवसाय सोडूया, कुठेतरी कामाला जाऊया. परत आणि मनात विचार आला, हे नाही, एवढं वर्ष या फील्डमध्ये आपण एवढा व्यवसाय केला, आपण एवढं म्हणजे आपण नाव केले, त्याला आता निम्म्यातनं सोडलं तर आणि कुठं जरी गेलो तर हे कर्ज फेडण्यासारखं नव्हतं. तटस्थ राहिलं, कामावर विश्वास ठेवला, लोकांनी पण सहकार्य केलं. म्हणजे सहकार्य म्हणजे काय, एक माझी चव होती, लोकांना आवडलेली, लोकांनी dabeli भरपूर म्हणजे lockdown मध्ये माझ्याकडे घेऊन गेले सगळे झालं. त्यांना मी पैसे थोडे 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 सगळ्यांचे नील केले. सगळे काय lockdown मध्ये माझे नील झाले. त्यानंतर म्हणजे सगळं सांगायचं म्हणजे काय, व्यवसायानंच मला सहकार्य केलं ह्या सगळ्या कर्जाला, नाहीतर आज इथं नसतं. म्हणजे एक व्यवसाय अशी गोष्ट आहे की तुम्हाला त्यातनं तुम्ही थांबलं पाहिजे, तिथं त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि तिथं थांबलं पाहिजे. लगेच निर्णय घेऊन दुसऱ्या मार्गाला जाणं नाही. त्यावेळी ह्या वाईट परिस्थितीतनं मी आलो बाहेर ह्या व्यवसायामुळे. तर एक वेळ अशी आली होती की lockdown मध्ये माझ्याकडे कच्चा माल आणायचं म्हणजे त्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. मग काय, मग दोन मित्रांनी मला मदत केली की बाबा हे घे आणि चालू कर, तुला आता मागायला तर तू चालू कर. तिथनं सुरुवात केली मी. सुरुवात केली की मला पहिल्या दिवशी फक्त 25 dabeli ची ऑर्डर आली lockdown, आणि मी 45 पाव घेऊन आलो, म्हणजे 9 लाख. म्हणजे त्यावेळी घरातली म्हणजे हे बाकीचं पाव काय करायचं, म्हणजे गेलं तर ठीक, नाही तर चहा पाव कर, म्हणजे एकदम म्हणजे असं. आणि काय त्यावेळी घरात पण काय नव्हतं हो. मग त्यावेळी संध्याकाळपर्यंत माझ्या घरात एकसुद्धा पाव शिल्लक राहिला. तिथनं जी सुरुवात झाली काय lockdown मध्ये ती चालू झाली. पण एक सांगतो, आयुष्यात 100 मित्र नसले तर चालतं, एक 2 मित्र पाहिजेत की तुमच्या परिस्थितीला वेळ वाईट असू देत किंवा चांगले असू, तुमच्या मागं पाहिजे ते. असं असं वाटत होतं की एक एक लोकांना मी असं असं फुकटच दिले, नको पेमेंट नको, पैसे नको, राहून दे. आणि एवढी लोकांची परिस्थिती वाईट होती त्यावेळी. ह्यातलं आम्ही 2021ला ज्यावेळी 100% lockdown होतं, म्हणजे ते एक 48 दिवस lockdown होतं, 48 दिवस, 48 दिवस lockdown होतं. 48 दिवस कसं काढले, काय काढले, लई बिकट काढले त्यावेळी. त्यानंतर परत सुरुवात झाली, परत चालू झाला व्यवसाय. त्यानंतर परत दुसरं महासंकट आलं, दुसरी लाट आली कोरोनाची, परत तीच, परत परत शून्य झालो आणि परत सुरुवात करायची पाहिजे. त्यानंतर या सगळ्याला तोंड देत आम्ही आता इथंपर्यंत आलेलो आहे. मला एवढंच आठवते बघा, मराठी माणसानं फक्त खच्चीकरण तेवढं करून घ्यायचं नाही स्वतःचं. आपला माणूस लवकर खच्चीकरण होतं आणि हेच नको आहे आपल्याला. एक एक चांगले चाललेले व्यवसाय lockdown च्या काळात, म्हणजे एक छोटे व्यापारी चांगले चाललेले व्यवसायसुद्धा lockdown नंतर जे lockdown मध्ये जे बंद पडले ते बंदच पडले. लोकांनी अक्षरशः स्क्रॅपवर विकले ते मटेरियल सगळं, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती झाली ती व्यापाऱ्यांना. पण एक सांगतोय, त्यावेळी जो टिकला आहे तोच टिकला आहे आतापर्यंत. आणि ज्याचा ज्याचा व्यवसायावर विश्वास होता की नाही, ही फक्त थोडा काळ आहे, आपण फक्त थांबलं पाहिजे, पुढं आहे आणि खरोखर पुढं होतंच. तर lockdown म्हणजे एक छोटासा स्पीड ब्रेकर नव्हता आमच्यासाठी, मोठा डबरा होता. डबरा म्हणजे त्या डबऱ्याला पार करून पुढं काय आहे माहीत नाही, पण ते डबरा कवा भरून परत वर जायचं हेच माहीत नाही हो. हां, पण वर आल्यानंतर कळालं बाबा हां, हे थोडा वेळा पुरतं होतं, पुढं हे आपल्या व्यवसायासाठी चांगलं होतं. पण त्यानंतर व्यवसायामध्ये भरपूर बदल झाले, लोकं पण हुशार झालेत. जिथं हायजेनिक आहे, जिथं स्वच्छता आहे, तिथं लोकं जायला चालू केले.
लोकांना भरपूर काय काय शिकवून गेले corona. असं काय नुसता ते रोग होता म्हणून बरंच काही शिकवून पण गेले, बरंच काय वाईट पण झाले. त्यात एक मित्रानं माझ्या म्हटला की प्रशांत असं असं मला जरा थोडीफार मदत कर. मी म्हटलं अरे मदत कशाला म्हटलं, हे मटेरियल घे, तू जाऊन तुझ्या गावात चालू कर. ते म्हटला ते जांभळीत म्हटला ते 5 रुपयाला खाणारे लोक आहेत. मी म्हटलं अरे शिवभोले dabeli आहे, तू जा, गेलं तर खपव नाही तर परत आणून दे. गेला त्यावेळी पण त्याला 5च लाद्या दिल्या त्या. झालं सपलं, त्यानं सपवला, चालू झालं, ते जॉबलेस झालं सगळ्यात मला तर. त्यामुळे ते चालू केला, 3-4 महिने व्यवस्थित चालू झालं, lockdown सगळं उठलं आणि त्यानं बंद केला, ते परत ते जॉबला गेला त्याच्या. मग तिथनं आमची संकल्पना चालू झाली की बाबा आपण एका माणसाला रोजगार देऊ शकते, franchise मॉडेल चालू कर. चालू केलं, franchise चालू झाल्या. त्या व्यवसायाला वाढवण्यासाठी गौरव शेडसाळे business वाढवण्यासाठी म्हणजे ते त्यांचं MBA झालेलं आहे, मास्टर आहेत ते, आणि त्यांनी बरेच म्हणजे franchise मॉडेल्स त्यांच्याकडे आहेत. मग त्यांना मी विचारणा केली की बाबा मला असं असं आहे, हां मग करूया म्हटली. पण ह्या व्यक्तीनं माझ्या आयुष्यात म्हणजे जी सुरुवात झाली ती ग्रीप चांगली धरलेली, त्याला पुढंपर्यंत नेण्याचं काम गौरव शेडसाळे सर. म्हणजे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत म्हणजे आता सगळंच सांगायचं म्हणजे त्यांनी मला सगळं टोटल म्हणजे कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही, सगळ्या गाईडलाईन त्यांनी आता मला आत्तापर्यंत मला दिल्या आणि याच्या पुढे पण देणार ते. आता आमच्या टोटल 25 ब्रँच झाले आणि कुठलीही शाखा 300-400 dabeli घालल्याशिवाय थांबत नाही. प्रत्येकजण समाधान आहे आणि प्रत्येकजण ॲक्टिव्ह आहे. आणि आता आम्हाला अजून पुढं आता रिक्वायरमेंट आहेत लोकांच्या. तर आता जी जनरेशन आहे, युवा जनरेशन आहे, जे आता व्यवसायामध्ये उतराले मराठी उद्योजक म्हणून, तर मला कसं आहे माहिती आहे का, मला त्यांना एकच सांगायचं की तुम्ही कुठलं पण क्षेत्र निवडा, असं म्हणत नाही मी माझी शिवभोले दाबेलीची franchise घ्यावं, तर ज्या क्षेत्रात उतरणार आहे त्याचा 100% अभ्यास घ्या, 100% की हे किती वर्ष झालं जुनं आहे, हे जुनं आहे की नाही. नाहीतर अर्ध्या हळकुंडानं पिवळं झालेली corona काळानंतर उठलेली पण जेवढ्या स्पीडनं वर गेल्यात तेवढ्या स्पीडनं खाली येऊन बंद पण पडलेली व्यवसाय. आणि व्यवसाय कधी लॉस होत नाही. तुम्ही कुठेतरी चुकताय, आपल्या चुका कुठे आहेत त्या पहिला बघा. आणि उगाच नंतर मग सगळ्यांना सांगत सुटायचं की बाबा मी व्यवसाय चालू केला आणि माझा व्यवसाय मी लॉस गेला. लॉस तुमच्या चुकीमुळे गेला, हे आपण कुठं चुकलो हे पहिला बघितलं पाहिजे माणसं. नाहीतर पैसे आहेत म्हणून कोण पैसा लावत नाही. 4 पैसे कमवण्यासाठी 4 पैसे लावायला लागतात. आणि आता पैसा कमवणं ही सहजासहजीची गोष्ट नाही. प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन, कुठेही जावा तुम्ही, कुठेही जावा, कुठल्याही असं कुठलं क्षेत्र नाही की तिथे कॉम्पिटिशन नावाचं आहेच.
तर सांगायचं म्हणजे एवढ्या सगळ्या घडामोडी, चढ उतार माझ्या आयुष्यात भरपूर झाले सोडा, पण एवढं कळायला मला पैसा म्हणजे सर्वस्व आहे. जर मी पैशाच्या मागं लागलो असतो तर मी आज स्टँड नसतो. एवढं सगळं गुडविल जे माझं मार्केटिंग झालं ती माणसं जोडल्यामुळं हे म्हणजे माझं सर्व व्यवस्थित चाललं. त्यामुळं माणसं जोडा, पैसा हा आज उद्या कमवता येईल, पण तुमच्या व्यवसायासाठी जेवढं तुम्ही माणसं कमवणार तेवढा तुमचा व्यवसाय वाढीत जाणार. आज एक 25 शाखेचा मी मालक आहे, पण lockdown च्या काळात जे व्यवसाय म्हणजे ढासळे हे झाले त्यावेळी भरपूर वाईट वेळ लोकांवर येऊन गेली, माझ्यावर पण ती येऊन गेली. पण त्यातनं भरपूर मी शिकलो पण, सावरलं पण. त्यात एक मराठी व्यवसाय लवकर खच्चीकरण होते माणसाचं त्या, की जरा व्यवसाय कमी झाला की माझा धंदा होत नाही. पण तसं न करता एक थोडे दिवस पेशन्स म्हणून थांबलं पाहिजे आणि त्या व्यवसायाकडे की नाही आपण एवढं प्रेम केलं पाहिजे की त्या व्यवसायावर की ते प्रेम परत तुम्हाला ते व्यवसाय तुम्हाला देतोय ते प्रेम, फक्त तुम्ही त्याच्यावर फोकस करायला पाहिजे. काय काय करायला लागतंय काय नाही. बाबा एक वेळ आर्थिक परिस्थिती किती जरी ढासळली तर मानसिकता आपली व्यवस्थित राहिली पाहिजे, एवढंच माझं मत आहे. व्यवसाय का वा तर व्यवसाय कधीही थांबत नाही आणि कधीही ऐकत नाही, एवढंच माझं मत आहे. आणि मराठी माणसांनी व्यवसाय करावा.